जर मनसे निवडणुकीमध्ये जिंकणार नाही तर मग तुम्ही आमची दखल का घेता, असा थेट सवाल मनसेचे नेते avinash abhyankar यांनी विरोधकांना विचारलाय. कुणाला किती फायदा होईल यासाठी ठाकरे बंधू एकत्र आलेले नाहीत, ते महाराष्ट्रासाठी एकत्र आले आहेत. ठाकरे हा विचार आहे ते लक्षात ठेवा, असंही अभ्यंकर यांनी म्हटलं. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या वक्तव्यानंतर avinash abhyankar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रेयस सावंत यांनी. बघूयात.
निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि बिगुल वाजताच खऱ्या अर्थानं अनेक प्रत्यारोप सुरू झाले. देवेंद्र फडणवीस आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं म्हटलंय की या सगळ्या निवडणुकीत ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर जो का फायदा होईल तो फक्त उद्धव ठाकरेंना होईल, मनसे अध्यक्ष raj thackeray होणार नाही. याबद्दल बोलण्यासाठी आपल्यासोबत avinash abhyankar सर आहे. सर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर भाकीत केलेलं आहे की या सगळ्याचा फायदा उद्धव ठाकरेंना होणार आहे, मात्र मनसे अध्यक्ष raj thackeray कोणताही फायदा होणार नाही.
नाही, कदाचित त्यांचा अभ्यास थोडा कमी असेल, ते अत्यंत अभ्यासू आहेत, परंतु थोडं ते बोलण्यात चुकले. हा फायदा किंवा नुकसानीचा प्रश्न नाही आहे. हा महाराष्ट्रातील मराठी जनतेचा जो अपमान होतोय गेले अनेक वर्ष, त्याचा बदला ह्या राजकीय दृष्ट्या घेण्याकरता हे दोन बंधू एकत्र आलेले आहेत. आणि ते का एकत्र आलेले आहेत की मला फायदा किती, तुला फायदा किती, सत्तेत जायचं म्हणून नाही, परंतु मराठी माणसाला जे घर नाकारलं जात आहे, हिंदी भाषेची जी सक्ती केली जाते, कबुतरांच्या विषयावर जे रान पेटवलं जाते, भाषा आणि भाषिक असा वाद जो पेटवला जातोय आणि विकासाचे मुद्दे बाजूला जाऊन सत्ता कुठल्याही परिस्थितीत माझ्या हातात पाहिजे, हा जो काय सत्ताधाऱ्यांचा प्रयत्न चालू आहे तो हाणून पाडण्याकरता हे दोन्ही बंधू एकत्र आलेले आहेत. आणि ह्याचा फायदा हा कुठल्याही पक्षाला होण्यापेक्षा हा फायदा महाराष्ट्रातील 12 कोटी मराठी जनतेला झालेला तुम्हाला दिसेल.
अमय सोबत श्रेयसन, Pudhari News, मुंबई.